गणपती बाप्पा. तर मंडळी, यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही म्हणता चेहरा काला असला तरी मी तुमच्यासाठी पांढऱ्या पायाचा आहे. पांढऱ्या पायाची कुणाला म्हणतात? अवदसा. आ? यांच्या तोंडाने हे बोललं, हे बरं झालं, हे बरं झालं. आणि जे खरं असतं तेच बाहेर येतं, तेच बाहेर येतं म्हणतात. मग आता मला सांगा, काळा चेहरा बरा की पांढऱ्या पायाची बरी? काळा चेहरा बरा. मी काय तुम्हाला काळ्या चोचीचा आज काय म्हणणार नाही, मी काय तुम्हाला कपडे फाडीन म्हणणार नाही. अहो मी पण एवढंच बोललो, तुम्हाला एवढा राग यायची गरज नाही की आमचं विजय भाऊ आहे, त्यांना माझ्या बाजूला उभं करा, काळा जास्त कोण आहे का बघा, एवढंच बोललो. तर यांना त्रास, माझ्या बापापर्यंत जायचं नाही, माझ्या ह्याच्यापर्यंत जायचं नाही. अरे आम्हाला मर्यादा कळतात बुवा, तुम्ही तोडता. आज काय म्हणे यांना म्हणतात शाकाहारी चालत नाही, मटण देतो. अरे त्याच्या दरम्यान काहीतरी असतं ना, त्याशिवाय अशा ज्या आहेत ना त्या घेतो कपड्यात. तुम्ही तुम्ही विचार करा, यायला कुणाशी गाठ पडली आपली. हा गण तर म्हणायचे फेमस आहे. आणि आम्ही आम्हीच पहिल्यांदा म्हटलं की लकी चार्म वगैरे सगळं, ते जास्तच करायला लागलं. गंमत अशी की विकास लांबोरे ह्या माझ्या कलगीवाली आवडती कलगीवाली आहे, तिच्या समोर मुद्दाम गण ठेवतो म्हणून ते म्हणजे तो योगायोग म्हणता येईल. आणि मी कुठं नाही म्हणतो, मी नाही म्हणत नाही ना, पण त्याच्या एवढं भांडवल करू नका. हा गण हे गवळण झाल्यावर आणि आता माझा गण घेतो. त्याच्या आधी म्हणतात एवढ्यापासून बॅगा भरून ठेवा, सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला बाप्पा येणार आहे. आज तारीख पंधरा जुलै. अरे एवढ्या वर्षाचा बॅगा बेगा भरून त्याला आंघोळ उंघोळ करायची आहे की नाही? अरे कपडा आवत की नाही? आ आपला आज किती? आणि वर सांगतात सत्तावीस ऑगस्टला हाय म्हणतात ना गणपती बाप्पा, त्यांची पद्धत दाखवतो मिमिक्री. तर वर काय म्हणणार? सत्तावीस तारखेला हाय म्हणतात आणि वर म्हणतात गणात सांग येणार कधी विचारतात गणपतीला. मी सांगतो तुम्हाला येणार कधी, भाद्रपदेमध्ये चतुर्थीला सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा येणार. हा तुमचा भाग, याच्या पलीकडे काय तुम्हाला तोड द्यायची नाही, भाग द्यायचा नाही. सत्तावीस ऑगस्टला येणार म्हणजे येणार. विजय बुवा तुम्ही गण लिहिला असाल, तुम्हाला पण सांगतो, तुम्ही प्रश्न पडला म्हणतात कधी येणार गणपती बाप्पा, मी सांगतो सत्तावीस ऑगस्टला येणार. पण एवढ्यापासनं बाबा पेट्या बेट्या भरू नका, करणार का? आता माझा गण वायसं पाणी द्या. हा गण सादर करण्याआधी कोणी एकेकाळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळचं मिळायचं नाही मिळायचं, तो मग आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे, सगळ्यांची, त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे आहे. नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही, ज्याला जाणीव आहे, ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे. कारण ही कलगीतुरा नमन या मातीतलं आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले, त्या लाल मातीतले आहेत आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं, आपण शेतकऱ्याची पोरं. आणि त्यावेळेला मात्र आपला वाडवडील गरीब असला गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं, सहा सहा पोरं, सात सात पोरं एकत्र खायचे. येडेवाकडं का होईना, दोन घास का होईना. आणि आता काय झालं, पैसा आला आमच्याकडे. भाव एक डोंबिवलीला रूम, दुसऱ्या भावाची विराला रूम, मुंबईला रूम, नोकरी धंदा पद्धतशीर, पगार पाणी. पण आता काय झालं, दादा हे वर्षी तू जा, सगळी बरसवल तू कर, पुढच्या वर्षी मी जाय, शिमगा गणपती मी करेन. आणि काय झालं, ह्या व्यवहारामुळे नाती दुरावली. एकोपा हे सण का होते? सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं. नाही इलाज आहे, आता काय करणार, कारण आपली जीवनशैलीच तशी झाली. तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय, लक्ष असावं. कोणे के काळी गणेशा, कोणे के काळी गणेशा, घरचे सारे जण. अरे कोणे के काळी गणेशा, घरचे सारे जण, मिळून.
साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन दरी आणली वरसावळीन. कोणे एके काळी गणेश घरचे सारे जण, कोणे एके काळी गणेश घरचे सारे जण, मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन दरी आणली वरसावळीन. मुलाबाळाने घर भरायचं तुझ्या रे निमित्तान, भावंडाच नातवंडाच जमण एकमतान,
जमण एकमतान, जमण एकमतान.
भरते गोकुळ भासते घरकुल, भरते गोकुळ भासते घरकुल, जुळून जाती मन. हेच सुखाचे दिस चार, हेच सुखाचे क्षण. आता सण हे आळी पाळीन, आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन दरी आणली वरसावळीन.
सांगती सण आम्हा खूण, जीवन व्हावा उत्सव, नाही भरवसा आयुष्याचा ठेवून या जाणीव,
ठेवून या जाणीव, ठेवून या जाणीव.
बंधुभावाची नाळ सुखाची राखून हे बंधन, पुन्हा सजवू घरात आपले सुखी हे नंदनवन. आता सण आळी पाळीन, आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन तरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन तरी आणली वरसावळीन.
कोणी एके काळी गणेशा घरचे सारे जण, कोणी एके काळी गणेशा घरचे सारे जण, मिळून साजरा करतो तुझा रे गणपती सण, मिळून साजरा करतो तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन
तरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन तरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन तरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन तरी आणली वरसावळीन.
आता सण आणि पाळीन दरी आणली वरसावळीन.